असा नाश्ता कोणी नाही खाणार बरं, लहान काय मोठेसुद्धा खूप आवडीने खातील. मी तर गरमागरम बनवतच राहिली आणि पटापट खात गेले, तर तेव्हाच संपून गेला. तर परत नवीन मला बनवावा लागला. तर बघा कशा प्रकारे हा मी नाश्ता मस्तपैकी बनवलेला आहे. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देणार ना तरीसुद्धा पूर्ण संपवून येतील आणि लहान काय मोठेसुद्धा खूप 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 आवडीने खातात आणि सांगतात अजून पण असंच बनव. तर बघा पूर्ण डिटेल पद्धतीने मी तुम्हाला कसं बनवलेलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे आज. हाय नमस्कार, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. आज व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, थोडं उशीरच झालेला आहे, पण तरी सोडा सुद्धा आज थोडासा आहे ना लवकर पाच सहा वाजता मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. बघा आता आहे ना एक वाटी रवा घेतलेला आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने तेवढंच पाणी आपल्याला टाकून घ्यायचे आणि थोडी साखर टाकलेली आहे मी, गोडवासाठी नाही तर चवसाठी टाकलेली आहे. आणि याचं असं अशा प्रकारे वाटण करून घ्यायचे मस्तपैकी. हे बघा थोडंसं दोन चार फिर फिरवला की होऊन जातं ते. आता एका बाउलमध्ये याला आपल्याला काढून घ्यायचे आहे. सर्व मी या बाउलमध्ये काढून घेतलेले आणि फक्त रवा टाकलेला आहे इथं, दुसरं काहीसुद्धा नाही. आता आपल्याला इथं आहे ना मिरची टाकायची आणि त्यानंतर कांदा, शिमला मिरची, टमाटा आणि भरपूर सारी कोथिंबीर आणि एक थोडीशी तिखट मिरची ती इथं मिक्स करून घ्यायची पूर्णपणे. अशी टाकून घेतलेली आहे मी सर्व आणि मस्तपैकी याला आहे ना मिक्स करून घ्यायचे. सर्व काही जिन्नस आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा नाश्ता बनवायला काहीसुद्धा वेळ लागत नाही आणि खायला तर सर्वांनाच आवडतो, इतके आवडीने खातात ना, तर परत बनवावा लागतो. तर मी हे एवढं संपून गेलं होतं, परत बनवला होता मी, कारण खायला इतकं ते टेस्टी लागतं ना, खूपच छान. तर आता आपल्याला इथं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर या थोडंसं धना पावडर आणि थोडा मॅगी मसाला, तुमच्या आवडीनुसार मसाला तुम्ही टाकू शकता. मॅगी मसाला किंवा कुकिंग मसाला, असं कोणताही मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता मसाला. तर मी इथं आहे ना मॅगी मसाला टाकलेला आहे आणि तो पण चांगला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला टाकायचे आहे गड्डा गोबी एक वाटी. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे ना त्या वाटीभर आपल्याला गड्डा गोबी बारीक किसून घ्यायचा आहे. मी गड्डा आधी धुवून घेतला, बारीक किसून घेतला आणि मगच इथं टाकलेला आहे. आणि थोडासा आहे ना आपल्याला इथं आता निंबू पिळून घ्यायचा आहे. साखर टाकलेली आहे ना थोडीशी, तर निंबू पण थोडासा टाकायचा, म्हणजे त्याच्याने छान चव वाढते. तर आता हे पण आता पूर्णपणे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
पूर्ण असं एकजीव होईपर्यंत मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही एकदा जर बनवा ना, नक्की ट्राय करून बघा. एकदा जर बनवणार ना तर परत परत बनवणार. असा हा नाश्ता खूप टेस्टी नाश्ता आणि काहीसुद्धा लागत नाही याला. जे बी काही साहित्य लागतं ना ते सर्व काही आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं. तर बघा आता चांगलं मिक्स करून झालेलं आहे. मी आता आहे ना याला दहा ते पंधरा मिनिटासाठी मुरवण्यासाठी ठेवते. तोपर्यंत आता चटणी बनवून घ्यायची. कोथिंबीरीची चटणी बनवणार आहे मी. भरपूर सारी इथं कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ना अर्धा टमाटा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं आहे ना दोन ते तीन हिरव्या मिरच्या, कारण की या तिखट मिरच्या आहे ना म्हणून मी तीनच मिरच्या घेतलेल्या आहे. थोडं जिरं आणि लसूण आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी असं बारीक चटणी करून घ्यायची आहे आपल्याला इथं. आता मी झाकण ठेवून मस्तपैकी मिक्सरमधून वाटण करून घेणार आहे. अशा प्रकारे मस्तपैकी असं बारीक मी इथं चटणी करून घेतलेली आहे. आता ही पण चटणी आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. छान लागते ही कोथिंबीरीची चटणी, आमच्या घरात सर्वांना आवडते आणि खूप छान खूप टेस्टी लागते. मी तर डोसे जरी बनवते ना तरी शेंगदाण्याची चटणी बनवते, मला ही चटणी खूप आवडते. थोडंसं मीठ टाकून घ्यायचे आहे आपल्याला, चटणीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला इथं आणि निंबू पिळून घ्यायचं आहे. निंबूने ना छान चव वाढते. तर बघा आता मिक्स करून घ्यायचं आहे, निंबूची बी पडून गेली. आता छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्तपैकी खायला एकच नंबर लागते ही चटणी. आता आपली ना चटणीसुद्धा बनवून इथं तयार झालेली आहे. आता मी साईडला ठेवते ही चटणी पण. आणि चला आता आपण वळूया आपला नाश्ताकडे. कचोडीला सुद्धा दूर करणार तुम्ही तर कचोडीची आठवणसुद्धा करणार नाही, एवढा भारी लागतो हा नाश्ता. आता परत मी मिक्स करून घेतलेले आणि आपल्याला इथं आहे ना आता थोडा सोडा टाकून घ्यायचा आहे, भजी सोडा. चला आता आपल्याला आहे ना तडका मेकर इथं ठेवून घ्यायचा आहे. तडका मेकर मी इथं ठेवून घेतलेला आहे. आता आता आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि जे काही आपलं बॅटर तयार केलेलं आहे ना ते इथं थोडंसं टाकून घ्यायचं आहे. थोडा सोडा टाकला बरं का मी, ते स्किप झालं, पण थोडा सोडा टाकायचा. मी टाकला सोडा पण ते माझ्याने स्किप झालं, त्याबद्दल सॉरी. तर बघा आणि ना आच कमी करून द्यायची, जसं आपण टाकला ना तसं गॅसची फ्लेम कम करून द्यायची, म्हणजे आतून पण छान मस्त असं खरपूस शेकला जातो. हे बघा अशा प्रकारे नाश्ता मस्तपैकी आपला तयार झालेला आहे. तुम्हाला अजून एक करून दाखवते मी. थोडंसं जास्त तेल टाकायचं नाही आपल्याला, एकच थेंब तेल टाकायचं आहे. गाड्या वापरताय ना त्यांचा आवाज येतोय. तर बघा परत थोडं झाकण ठेवायचं, पाच मिनटं राहू द्यायचं कमी आचवर, म्हणजे आतून पण छान शेकला जातो. आता पलटून घेऊया. हा पण तुम्हाला काढून दाखवते, हे बघा. आणि मी जसं काही पटपट बनवत गेले ना तसं पटपट खात गेले ना, तर तेव्हाच सर्व काही नाश्ता संपून गेला. परत बनवलं मी नवीन. तर बघा अजून एक तुम्हाला बनवून दाखवते, म्हणजे तुमची प्रॅक्टिस छान होईल त्यासाठी काहीसुद्धा वेळ लागत नाही. बघा आता अजून थोडं बॅटर टाकलेलं आहे मी इथं. आता तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असेल एकदा किंवा दोनदाच बनवून दाखवतात, मी तुम्हाला इथं तीन वेळा बनवून दाखवलेलं आहे. आणि बघा खूप छान मस्त तसाच्या तसा आलेला आहे परत. आता हा पण तुम्हाला आता गॅस बंद करून द्यायचा आहे. गॅस बंद केला, आता आपल्याला काढून घ्यायचं आहे हे पण. अशा प्रकारे खूप छान आणि खूप टेस्टी नाश्ता आपला इथं तयार झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही नाश्ता तुम्हाला आवडला का असं. तर चला आता सर्व करूया या सर्वजण नाश्ता करायला. अशा प्रकारे खूप छान नाश्ता आपला इथं तयार झालेला आहे. आणि आज पुरता हा एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
आता बघा आम्ही घेतलं आहे खायला. बघा तुम्हाला तोडून पण दाखवते इथं. हे बघा एकच नंबर, आतून पण पूर्णपणे मस्त अशी सॉफ्ट, खायला पण एकच नंबर. चला तर मग बाय बाय.